जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा जी आर प्रकाशित झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल यामध्ये महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली. आता ती नेमकी काय आहे, आता तुम्ही बघू शकता की शेतकरी खूप आंदोलनं करताय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आशा आहे सरकारकडून की सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल आणि शेतकऱ्यांना दिलासा देईल. पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये आणि शेतकऱ्यांच्या हातात आलेली पिकं वाहून गेले. यामुळे शेतकरी इतका संकटात सापडला की शेतकऱ्यावर आंदोलन करायची वेळ आलेली. त्यामुळे आता शेतकऱ्याची सरकारकडून अपेक्षा आहे की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, यासाठी आंदोलनं होत आहे, सर्व होत आहे. आता शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे आजच तीस तारखेला. आता हा नेमका काय आहे, याच्यामध्ये शासनाचं काय म्हणणं आहे, संपूर्ण आढावा आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. नमस्कार, मी दीपक, तुम्ही बघताय Maharashtrian Bhau यूट्यूब चॅनल. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी याआधी काही पॅकेज जाहीर केली होती. म्हणजे ज्या ज्या भागांमध्ये अतिवृष्टी झाली त्या त्या शेतकऱ्यांना nuksan bharpai देण्याची ग्वाही सरकारने दिली, याचे जी आर पण प्रकाशित झाले. परंतु शेतकऱ्यांना किती निधी भेटला, काय भेटलं, याआधी आठ हजार कोटी भेटला, त्यानंतर आता परत अकरा हजार कोटींची घोषणा झालेली आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा देण्यात येईल अशी ग्वाही देण्यात आलेली. आता याची सत्यता काय हे आल्यावरच समजेल. आता शेतकऱ्यांना याच्या आधी दोन हेक्टरपर्यंत जी मदत देण्यात आली, काहींना चार हजार भेटले, काहींना पाच हजार भेटले, काहींना आठ हजार भेटले, अशी मदत देण्यात आली. आता वाढीव एक हेक्टरीपर्यंत मदत देऊ अशी ग्वाही देण्यात आलेली. आता हे राहिलं बाजूला आणि आता वादळ पेटलंय ते शेतकरी कर्जमाफीबद्दल. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी आणि कर्जाच्या बोजातून शेतकऱ्यांना मुक्त करावं अशी मागणी उठलेली. आता सरकारचं म्हणणं आहे आम्ही कर्जमाफीच्या विरोधात नाही. आता यातच शासन निर्णय या पोर्टलवरती ऑफिशियल गव्हर्नमेंटचा जी आर प्रकाशित झालेला आहे आणि कर्जमाफीबद्दल संपूर्ण माहिती यात दिलेली. संपूर्ण आढावा आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया, संपूर्ण व्हिडिओ बघत राहा.
शेतकरी मित्रांनो, शासन निर्णय या पोर्टलवरती शेतकरी कर्जमाफीबद्दल एक महत्त्वाचा जी आर प्रकाशित झालेला आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती काय म्हणणं आहे गव्हर्नमेंटचं शेतकरी कर्जमाफीबद्दल. राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारसी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजचीच तारीख आहे आणि आज हा जी आर प्रकाशित झालेला आहे शेतकरी कर्जमाफीबद्दल. आता याच्यात काय म्हणणं आहे नेमकं जाणून घेऊया आपण.
महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी व महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकांचे नुकसान होते. पर्यायाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्यामुळे शेतकरी बाधित होतो. त्यामुळे बाधित शेतकरी शेती कर्जाची मुदतीत परतफेड करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकांकडून नव्याने पीक कर्ज भेटत नाही. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना दोन हजार एकोणावीस जाहीर करून शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत दिली. म्हणजे यापूर्वी आम्ही कर्जमुक्ती केली असं शासनाचं म्हणणं आहे, परंतु शेतकरी तरी सुद्धा कर्जाच्या बोजामध्ये अडकलेला आहे. आता हे का होतंय आणि याचा दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी हा जी आर प्रकाशित झालेला आहे. म्हणजे शेतकरी कर्ज कर्जबाजारी शेतकरी होऊ नये असं शासनाचं म्हणणं आहे. याच्यासाठी आम्ही दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी ही समिती गठन करतोय. आता बघू शकता तुम्ही खाली, राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी करण्याची आवश्यकता आहे. या दृष्टीने शासनात अभ्यासपूर्ण शिफारसी सादर करण्यासाठी प्रवीण परदेशी मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली हित समिती गठीत करण्यात आली असा हा जी आर प्रकाशित झालेला आहे. आणि शेती क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी ही समिती गठन करली जाणार आहे असं या जी आर मध्ये म्हटलेलं आहे. आणि शेतकऱ्यांना कर्जाच्या या विळख्यातून कायमस्वरूपी दीर्घकालीन कसं मुक्त केलं जाईल असं शासनाचं म्हणणं आहे. उपाययोजना करण्याचं शासनाचं लक्ष आहे असं या जी आर मध्ये म्हटलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी होती ही कर्जमाफीबद्दल आजची अपडेट आणि हा जी आर. लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी हो आणि बळीराजा जो संकटात सापडलेला आहे त्या संकटातून मुक्त हो अशी अपेक्षा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.